प्रभाग 2 मधील नगावबारी फॉरेस्ट कॉलनी, शिवाजीनगर, गवडेनगर, विघ्नहर्ता कॉलनी, देवपुरात भव्य वृक्षारोपण. याबाबत वृत्त अशी की आज दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील नगावबारी फॉरेस्ट कॉलनी, शिवाजीनगर, गवडेनगर, विघ्नहर्ता कॉलनी, देवपूर, धुळे या परिसरात संपूर्ण परिसरात भव्य स्वरूपात वृक्षारोपण कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यावेळेस चला हरित क्रांती घडवूया, वृक्ष लागवडीत आपण सहभाग होऊया हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत धर्मयोद्धा विकास पुरुष अनुपभैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेने सुरुवात झालेल्या वृक्ष लागवडीचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज घेण्यात आला. यावेळी निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आपण पुढाकार घेऊन प्रत्येक नागरिकाने आपल्या परिसरात, कॉलनी परिसरात, घराजवळ वृक्ष लावले पाहिजेत, वृक्ष जपले पाहिजेत, वृक्ष वाढवले पाहिजेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून धर्मयोद्धा अनुपभैया अग्रवाल हे संपूर्ण धुळे शहरात मोठ्या स्वरूपात वृक्षारोपण करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 2 मध्ये सदर वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धर्मयोद्धा श्री अनुपभैया अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ता तथा भावी नगरसेवक अमोल मराठे, नगरसेविका भारतीताई माडी, संजयजी बोरसे, पत्रकार राजेंद्र सोनार, रवींद्र इंगडे, युवा पदाधिकारी अमोल सूर्यवंशी आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी स्थानिक नागरिक या वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते. सर्व नागरिकांनी, धुळेकर नागरिकांनी वृक्षारोपण करावे असे देखील आवाहन या वृक्षारोपण प्रसंगी या ठिकाणी करण्यात आले. चला एक
यावं काका साहेब तुम्ही.
भैया.
माझं शहर माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत आपण जवळपास धुळे शहरात 50,000 झाडं लावायचा मानस आपण घेतलेला होता. या 15 दिवसापासून आपण ही मोहीम हातात धरलेली आहे. जवळपास 3-3.5 हजार झाडं आपण लावलेत आणि 4-4.5 हजार झाडं आपण रोटरी क्लब असेल, MIDCC व्यापारी संघटना असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन असेल, या सर्वांना आपण दिलेली आहेत आणि तेही झाडं लावायचं काम चालू आहे. आता देवपूरचा टप्पा आपला चालू आहे. एक 15 दिवसानंतर मिल परिसर, साक्री रोड, मोहाडी, अग्रवाल नगर, आझाद नगर हा टप्पा आपण चालू करणार आहोत. तर जेवढे झाडं लावण्यात आपण यशस्वी होऊ तेवढे आपण झाडं या ठिकाणी लावणार.
संकल्पने संपूर्ण धुळे शहरात हरित क्रांतीची जी संकल्पना योजली होती, त्या हरित क्रांतीच्या संकल्पनेने आपण या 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 मोठ्या उत्साहाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमचे परिसराचे युवा नेते आदरणीय अमोलभाऊ मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तसेच यापुढील वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही आमच्या संपूर्ण नगावबारी परिसर व फॉरेस्ट कॉलनी या परिसरामध्ये घेणार आहोत.